नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पाच धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी खुशखबर. वीस ऑगस्ट बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळ बैठकीत आज सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. या निर्णयाचा थेट संबंध आरोग्य सेवा, महिला सक्षमीकरण, जमीन व्यवस्थापन आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या नोकरीशी आहे. तसेच मुंबईसह राज्यभरात पावसाचा जोर वाढला असून त्याचा आढावा राज्याच्या मंत्रिमंडळात घेण्यात आला आहे. मुंबईसह सर्वच जिल्ह्यातील ठिकाणच्या आपत्ती व्यवस्थापन केंद्रांना आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, टाटा मेमोरियल सेंटरला मुद्रांक शुल्क माफी. या बैठकीतील सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे मुंबईतील टाटा मेमोरियल सेंटरच्या एकात्मिक आयुर्वेदिक कर्करोग दवाखाना आणि संशोधन केंद्रास मुद्रांक शुल्क माफ करणे. या निर्णयामुळे सेंटरमध्ये शंभर खाटांचे रुग्णालय उभारण्याचा मार्ग सुकर झाला आहे. यामुळे कर्करोगाच्या उपचारासाठी आयुर्वेदिक पद्धतीचा वापर करणाऱ्या रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा निर्णय आरोग्यसेवा आणि सुलभ आणि परवडणारी बनविण्याच्या दृष्टीने एक सकारात्मक पाऊल आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, कोल्हापुरातील महिला औद्योगिक वसाहतीला जमीन. कोल्हापुरातील सावित्रीबाई फुले महिला सहकारी औद्योगिक वसाहतीला कसबा करवीर येथील दोन हेक्टर पन्नास आर जमीन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे महिला उद्योजकांना आपले व्यवसाय सुरू करण्यासाठी जागा मिळेल. हा निर्णय महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला प्रोत्साहन देईल आणि त्यांच्या विकासासाठी एक ठोस पाऊल ठरेल. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, सिंधुदुर्गमधील अतिक्रमण नियमानुकूल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मौजे वेंगुर्ला कॅम्प गवळीवाडा येथील शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूल करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. यामुळे अनेक वर्षांपासून या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या रहिवाशांना दिलासा मिळाला आहे. हा निर्णय मानवी दृष्टिकोनातून महत्त्वाचा असून अनेक कुटुंबांना कायदेशीर संरक्षण देईल. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, सतरा कर्मचाऱ्यांची सेवा नियमित. या बैठकीत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयांमधील गट क संवर्गातील विविध पदांवर एकोणतीस दिवसांच्या तत्त्वावर कार्यरत असलेल्या सतरा कर्मचाऱ्यांची तात्पुरती सेवा नियमित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे या कर्मचाऱ्यांच्या नोकरीला स्थैर्य मिळाले आहे, ज्यामुळे त्यांची चिंता दूर झाली आहे. एकंदरीत हे चारही निर्णय राज्याच्या विकासाला आणि जनतेच्या कल्याणाला प्राधान्य देण्यात येणारे आहेत. हे निर्णय सरकारच्या लोकाभिमुख धोरणांचे प्रतिबिंब दर्शवतात.